सादर करीत आहे मनाचे श्लोक एकवीस ते तीस, राग बागेश्री. आ आ आ मना वासना चुकवी एरझारा, मना कामना सांडी रे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी, मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवे विण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनाथ काविण वायाशी न्हावे, जनासारिखे व्यर्थ का ओसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. देह रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिका स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी.
पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरीपू शिरी कांविवाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. समर्थाची या सेव का वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. नुपेक्षी कदा राम दासाभिमानी.